अशा प्रकारचं शिमला मिरची पाहू शकता मित्रांनो, 325 रुपये कॅरेट, 10 किलो वजन, 325 रुपये कॅरेट. 340 रुपये कॅरेट. 340 गेले ना हो दादा?
हा, थांब आहे.
कोणती पॅलेडियन आहे काही?
पॅलेडियन पॅलेडियन. तुमचे व्हिडिओ पाहतो बरं का आम्ही, आवाजावरून ओळखलं.
कसे राहतात? चांगले ना? आज किती कॅरेट आणले माऊली?
640, 110, 110.
110 कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
बोराळ, चांदवड.
तालुका? धन्यवाद. 340 रुपये कॅरेट.
एक नंबर गेले.
बरं, आता काय समाधान मानायचं. 340 रुपये कॅरेट. 390 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. भाऊ व्हेरायटी कोणती? भाऊ व्हेरायटी कोणती? पॅलेडियन. 390. हा भाऊ नमस्कार. एकदम भारी गेली. 390, 390 रुपये कॅरेट. माल म्हणजे माल आहे हा, एकदम सुपर माल आहे. धन्यवाद. 520 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी 520 रुपये कॅरेट. कोण? 520 रुपये कॅरेट. 683 रुपये कॅरेट. 683 न्या भाऊ, लावू द्या. 683 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 683, 683 प्रकारची काकडी पाहू शकता. 730, 730. हां, 730 गेली भाऊची आहे. एकदम भारी काकडी, शाईन व्हरायटी का भाऊ? सागर काकडी माऊली चांगला भाव गेली हो. 850 डायरेक्ट घ्या नाही बरं. 850. तुमचं गाव कोणतं भाऊ? दादा गाव कोणतं आपलं? इगतपुरीच्या आत. 850. 360 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 360, 360 रुपये कॅरेट. चायना काकडी 360. बाबा काय भाव गेली चायना? 380. आज किती कॅरेट आणले होते? किती कॅरेट आणले बाबा आज?
आज 22.
22 कॅरेट. बरी गेली ना?
हो, बरे गेले.
380 रुपये कॅरेट चायना काकडी. धन्यवाद. 100 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. मेघना वांगे 100 रुपये कॅरेट.
भाऊ नमस्कार. भाऊ आज किती कॅरेट आणले होते वांगे?
51.
ही कोणती व्हेरायटी दादा वांग्याची? मेघना ना? काय भाव गेला आज?
200.
200 रुपये कॅरेट. माऊली कुठले, गाव कोणतं आपलं?
वावी वावी गोटेवाडी.
सिन्नरच्या आहात ना? धन्यवाद दादा. काय सांगाल अजून, किती भाव जायला? खूप कमी भाव गेला, किती अपेक्षा आहे, किती जायला पाहिजेत?
आता शेतकऱ्यांचं किती गेला तर कमीच पडत ना.
नाही पण नाही, भाव कमी आहे ना. काही काही म्हणता 500 जायला पाहिजे, 600 जायला पाहिजे, 500 जायला पाहिजेत ना.
कमी कमी 500 झालं पाहिजे.
धन्यवाद दादा. 200 रुपये, 200 ना? 15 किलो वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता. 200 रुपये कॅरेट. मेघना व्हेरायटी मित्रांनो, 15 किलो वजन. 231 रुपये कॅरेट, 231, 231 रुपये कॅरेट. ठीक आहे दादा. किती कॅरेट आणले होते आज?
35.
गाव आपलं माऊली आणि तालुका?
वैजापूर. तालुका वैजापूर आहे.
अरे हो, जिल्हा?
छत्रपती संभाजीनगर.
ओके. काय भाव गेला आपलं गावठी वांगा आज?
160.
160 रुपये कॅरेट. ओके, धन्यवाद दादा. 160 रुपये कॅरेट. आणि व्हेरायटी त्रिवेणी ना? बरं गेलं पण आता कोणाला सांगा. 280 रुपये कॅरेट. 280 गेलं ना गावठी वांगे. किती तोडा आहे दादा?
तिसरा.
अजून थोडं वाढायला पाहिजे भाव का? 280 रुपये कॅरेट. पंचगंगा गावठी माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे 300 रुपये कॅरेट. घ्या ते लिहितात वाटे नंतर. 300 रुपये कॅरेट गावठी वांगे. गावठी वांगे मित्रांनो 300 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोणाला गेला? 340, 340 रुपये कॅरेट. 340 दोडके अशा प्रकारचा माल पाहू शकता. 340 रुपये कॅरेट. नाही, 340 गेला बापू. 400 गेला आहे ना? सोरट व्हेरायटी 400 रुपये. 16वा तोडा. सोरट व्हेरायटी 400 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. नमस्कार भाऊ, किती कॅरेट आणले होते आज?
आज 10 कॅरेट आणलं.
माऊली कुठले, गाव कोणतं आपलं?
आवरली.
तालुका?
तालुका इगतपुरी.
धन्यवाद दादा. 400 रुपये जरा चला बरं आहे, पण अजून थोडा वाढायला पाहिजे भाव, नाही का?
हा वाढाय पाहिजे पण वाढत.
माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते?
आज कॅरेट होते 10.
ही कोणती व्हेरायटी आहे?
सोरठ.
सोरट. काय भाव गेला आज?
400 रुपये कॅरेट.
400 रुपये कॅरेट. काय सांगाल अजून, कुठले, गाव कोणतं आपलं?
मसुरली.
तालुका?
इगतपुरी.
धन्यवाद दादा. 400 रुपये कॅरेट आणि 14 किलो भरती ना?
14 किलो लेबल ना का भाऊ, मग एखादाच गेलाय माल, सगळा माल 425च्या आत आहे.
धन्यवाद. ठीक आहे. काय 605 ना? ही कोणती व्हेरायटी आहे? सोरट.
फिरत हा.
605 रुपये कॅरेट.
220 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 220 रुपये कॅरेट गिलके, 220 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेला. 333 रुपये कॅरेट, 333, 333 रुपये कॅरेट गिलके, 15 किलो वजन, 333. मित्रांनो, अशा प्रकारचे वांगे पाहू शकता. 100 रुपये कॅरेट बारटोक वांगे, 100 रुपये कॅरेट. 110 गेलं ना दादा हे आपलं बारटोक वांगे. आज जरा आवक वाढल्यामुळं भावावर परिणाम झाला है ना.
हो, भाव
110 रुपये कॅरेट बारटोक वांगे. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, बारटोक वांगे. आता अजून किती तोडे होतील?
अजून तरी 3 महिने चालेल.
3. धन्यवाद. 110 रुपये कॅरेट बारटोक वांगे मित्रांनो, अशा प्रकारचा माल. 80 रुपये कॅरेट, 80 रुपये कॅरेट अशा प्रकारची लांबडी वांगे पाहू शकता मित्रांनो. दाखवा, 80 रुपये कॅरेट लांबडी वांगे. भाऊ, किती कॅरेट आणले होते भाऊ आज?
30 कॅरेट 30.
अजून किती भाव पाहिजेत? लय कमी केला हो.
लय कमी केलं, 150 तरी पाहिजे.
150 तरी पाहिजेत ना. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
बागलवाडी, भुसे भेंडाळी.
धन्यवाद दादा. अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता मित्रांनो, लांबडी वांगे 200 रुपये कॅरेट. दादा, व्हेरायटी कोणती होई भाऊ? व्हेरायटी कोणती आहे? कमांडर. 200 गेला आहे ना आज. मस्त एकदम भारी. हा, 200 रुपये कॅरेट.
झाल्यावर किती रे?
द्या डबल लावून. 130 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 130, 130 रुपये कॅरेट, 18 नग दुधी भोपळा. माऊली, किती कॅरेट आणले होते आज?
10.
काय भाव गेला? 150.
150.
कोणती व्हेरायटी?
निर्मल 48.
धन्यवाद दादा. 150 रुपये कॅरेट, 150. ओके. कुठपर्यंत बाजारभाव आहे आज?
आहे 150 पर्यंत, 150, 175 पर्यंत.
धन्यवाद दादा. 160, 160 रुपये कॅरेट,
अरे आणा जाय ना.
160 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 160. 170 रुपये कॅरेट, 170, 170 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 170, 170 रुपये कॅरेट. हा काय लेबल? अर्जुन भाऊ घ्या. 170 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 170 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशियन व्हेरायटी कारले 350 रुपये कॅरेट. थोडी जाड साईज आहे, 350 रुपये कॅरेट कारले.
350 रुपये कॅरेट. 425 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशियन व्हेरायटी कारले. दादा, किती तोडा आहे हा?
आताच आहे 5 वाजता.
पाचवा सहावा तोडा आहे. चला, चांगलं गेलं. 425 ना? 14 किलो भरती. माऊली, गाव कोणतं आपलं? गाव नाशिकच्या आत. धन्यवाद. 425. हे 490 गेलं ना? 490, 490 रुपये. रुशियन व्हेरायटी 490 रुपये कॅरेट. अहो, राहू द्या खालीच, वरती कुठे ठेवता? 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशियन व्हेरायटी कारले.
पहा ना, काय काढून राहिली युट्यूब वाले तुम्ही.
रुशियन व्हेरायटी एकदम भारी गेलं दादा, असा भाव पाहिजे.
हो, तेच म्हणलं, काय काढून पाहिलं का मी?
हा, घेतलं घेतलं.
फोटो काढला का नाही?
500 रुपये कॅरेट रुशियन व्हेरायटी कारले.
त्यांना ओळखीतं का तुम्ही?
होय, जरा एक मिनिट, थोडा माल पाहिजे.
काला फोटो करीत त्याचा.
55 रुपये वजा अशा प्रकारचं. ही थोडी लहान साईज का हो दादा?
याच्यापेक्षा लहान नाही चालत ही सगळ्यात लहान आहे.
55 रुपये वजा. 75 रुपये वजा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 75 ना? 130 रुपये वजा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 130, 130 रुपये वजा. 130.
बाय, पाटी कशी? पलटी करून दुसरी पाटी देऊ का मग?
400.
50 रुपये पाटीचे घेऊन राहिला. ही पाटी पाय कशी?
400 रुपये पाटी मित्रांनो, 7 किलो.
दे पलटी मारून.
400 रुपये पाटी, 7 किलो स्ट्रॉबेरी. काय भाव दिला? काय भाव दिला?
850.
किती? 7 किलो आहे नाही?
हा, 7 किलो.
500 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. भेंडी 500, 5.5 फायनल 500. अशा प्रकारची भेंडी पाहू शकता, 500 रुपये कॅरेट, 13 किलो वजन. आज कांदा काय भाव दिला आज?
500 रुपये काढा.
एवढा चांगला माल?
हा, मग आता काय भाऊ उतरले.
अरे बापरे यार, 500 रुपये कॅरेट, 20 किलो भरती मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 100 रुपये कॅरेट कोबी, सेंट व्हेरायटी. सेंट आहे दादा हे ना?
100 100.
100 रुपये कॅरेट.
100.
फायनल काय भाव विकला मावशी? फायनल काय भाव विकला?
250 ना. 250 ना दिली.
250, 250.
मग 300 ना दिली आम्ही.
300 दिले पहिले. हा, 150 रुपये कॅरेट, बारीक साईज.
270 रुपये.
आणि हा 270. कोणती व्हरायटी काका ही?
1057.
1057.
270.
270.